तुमच्या मुलीच्या भविष्यासाठी ही स्कीम दुसरी लॉटरीच ठरणार आहे. पहिली लॉटरी कोणती? तर लेक लाडकी योजना. यावर आम्ही सविस्तर व्हिडिओ केलाय, तो पाहिला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तीही नक्की पहा. आता या स्कीमला लॉटरी यासाठी म्हणते कारण मुलीच्या जन्मापासून वर्षाला कमीत कमी फक्त 250 रुपये आणि जास्तीत जास्त 1.5 लाख भरून त्यावर मिळणाऱ्या व्याजात तुम्ही मुलीचं उच्च शिक्षण म्हणजेच हायर एज्युकेशन आणि तिच्या लग्नाचा खर्चही यात काढू शकता. मग झाली ना लॉटरी? या गव्हर्नमेंट स्कीमचा कालावधी 21 वर्षाचा आहे. मुलीचे शिक्षण आणि तिच्या उज्ज्वल भविष्यासाठीच गव्हर्नमेंटने ही स्कीम आणली आहे. तुम्ही जर तुमच्या मुलीच्या भविष्याचा विचार करत असाल तर ही गव्हर्नमेंट स्कीम तुमच्याचसाठी आहे. गव्हर्नमेंट स्कीम आहे म्हणून इग्नोर करू नका. सरकारी काम आणि 12 महिने थांब ही म्हण जरी खरी असली तरी ही त्यात मोडत नाही. या ही स्कीम कशी फायद्याची आहे, पात्र कोण कोण आहेत, कुठे फॉर्म किंवा अर्ज करता येईल आणि कागदपत्रे म्हणजेच डॉक्युमेंट्स काय लागणार आहेत तेही पाहूयात. दर सोमवारी आम्ही गव्हर्नमेंट स्कीम घेऊन येत असतो. अशी मोलाची आणि सरकारी योजना मिस होऊ नये म्हणून आत्ताच Marathi Moodला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील आणि व्हिडिओ मिस होणार नाही. नमस्कार, मी सलोनी. मूड फ्रेश करणाऱ्या Marathi Moodमध्ये तुमचं स्वागत. प्रत्येक पालकांना वाटतं आपली मुलगी खूप शिकावी, पुढे जावी, बाहेरगावी तिचं शिक्षण व्हावं आणि मग योग्य वयात चांगल्या घरी तिचं लग्न व्हावं. तुमच्या या स्वप्नांना हातभार लावण्यासाठी आणि मुलींचं उच्च शिक्षण किंवा लग्न यात मदत मिळावी हाच उद्देश या गव्हर्नमेंट स्कीमचाही आहे. ही स्कीम आहे sukanya samriddhi yojana. आता तुम्ही म्हणाल, आम्ही आमच्या मुलीसाठी बँकमध्ये पैसे जमा करत आहोतच ना, त्यावर व्याजही चांगलंच मिळतंय की आम्हाला. हो, बरोबर आहे, पण त्यात टॅक्स सवलत कुठे मिळते? पण ती या योजनेत मिळणार आहे. कशी, तेच तर पाहायचंय. शिवाय ही योजना का योग्य आहे, हळूहळू सगळं कव्हर करूया. चला आधी पाहूया ही गव्हर्नमेंट स्कीम आहे काय आणि तिचा फायदा कसा आणि कोणाला होणार आहे. त्याआधी पटकन सबस्क्राईब करा. काय आहे sukanya samriddhi yojana? जसं आपण मगाशी पाहिलं की मुलींच्या शिक्षणाचा भार उचलण्यासाठी किंवा लग्नासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 22 जानेवारी 2015ला या योजनेचं उद्घाटन केलं होतं. या योजनेची वैशिष्ट्ये म्हणजे मुलीच्या जन्मापासून ते मुलीच्या वयाच्या 10व्या वर्षापर्यंत सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत खातं उघडता येऊ शकतं. सुकन्या समृद्धी योजनेची वैशिष्ट्ये. सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत उघडलेलं खातं इमर्जन्सी शिवाय बंद करता येत नाही.
त्यामुळे प्रामाणिकपणे पैसे वाचवले जातात. ठरवलेली अमाऊंट भरायची आहे असं काही बंधन नाहीये. वर्षाला कमीत कमी 250 रुपये ते जास्तीत जास्त 1.5 लाख एवढीच रक्कम खात्यात जमा करता येते. वर्षाला 250 म्हणजे महिन्याला अगदीच 50 रुपये अशी क्षुल्लक रक्कम, जी फार काही जास्त रक्कम नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं, खात्यात भरलेल्या रकमेवर चांगला व्याजदरही मिळतो. 2024 पासून 8.2% हा व्याजदर सुरू आहे, जो की नंतरही बदलू शकतो. मुलगी जेव्हा सुजाण होते तेव्हा ते पैसे तिच्या खात्यात येतात. सुकन्या समृद्धी योजनेसाठी पात्रता काय? जर पहिलेच मूल मुलगी असेल तर तिच्या जन्मापासून ते तिच्या वयाच्या 10व्या वयापर्यंत तुम्ही सुकन्या समृद्धी योजना खाते उघडू शकता. दुसरे मूल जरी मुलगी असेल तरी तुम्ही तिच्या नावे सुकन्या समृद्धी खाते उघडू शकता. पण जर तिसरे मूल पुन्हा मुलगी झाली तर मात्र तिला याचा लाभ घेता येणार नाही. आता तुम्ही म्हणाल, जुळ्या मुली असतील तर? पहिली मुलगी जन्मली, त्यानंतर दुसऱ्या वेळेस जर जुळ्या मुली झाल्या तर त्या दोन्ही जुळ्या मुलींना याचा लाभ घेता येणार आहे. मुलीच्या नावावर एकच खातं उघडता येऊ शकतं. या जमवल्या जाणाऱ्या रकमेवर तुम्ही लोन घेऊ शकत नाही, कारण मुलीच्या शिक्षणासाठी, तिच्या भविष्यासाठी हे पैसे जमा केले जात आहेत, त्यामुळे लोन घेता येणार नाहीये. आता पाहूयात सुकन्या समृद्धी योजनेसाठी कागदपत्रे कोणती लागणार आहेत. मुलीचे जन्म प्रमाणपत्र म्हणजेच बर्थ सर्टिफिकेट, मुलीचे आधार कार्ड आणि त्याची झेरॉक्स कॉपी, मुलींच्या पालकांचे आधार कार्ड आणि त्यांची झेरॉक्स कॉपी, मुलीचे आणि पालकांचे 2 फोटो. सांगितलेली कागदपत्रे नीट लक्षात ठेवा. या कागदपत्रांवरच फॉर्म उघडता येणार आहे. आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये कोणती कागदपत्रे लागतील याचे चॅप्टर्स केले आहेत, त्यावर डिरेक्ट तुम्ही जाऊ शकता. सुकन्या समृद्धी योजनेचा फॉर्म कसा आणि कुठे भरता येईल? हा फॉर्म किंवा अर्ज तुम्हाला ऑफलाईनच भरता येणार आहे. हा फॉर्म तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये, गव्हर्नमेंट म्हणजेच सरकारी बँकमध्ये किंवा प्रायव्हेट बँकमध्येही भरता येईल. आता तुम्हाला काही प्रश्न पडले असतील की जेव्हा काही मेडिकल एमर्जन्सी आली, मुलीच्याच शिक्षणासाठी काही पैसे लागले तर मध्येच पैसे काढता येतील का? तर हो, मध्येच पैसे काढता येऊ शकतात, पण त्यासाठी काही नियम आहेत. ते नियमही या करतायत कारण ज्या उद्देशाने ही योजना सुरू केली आहे तिचा दुरुपयोग होऊ नये म्हणून. हे नियम काय आहेत ते पटकन पाहूयात. सुकन्या समृद्धी योजना वेळेपूर्वी बंद करण्याचे नियम. खातं उघडल्यानंतर किमान 5 वर्षांनंतरच तुम्ही इमर्जन्सी म्हणजे गंभीर परिस्थितींमध्ये खाते बंद करू शकता. ते खालीलप्रमाणे: खातेधारक मुलीला जीवघेणा आजार झाल्यास, पालकांचा मृत्यू, या सगळ्यासाठी डेथ सर्टिफिकेट, मुलीचे मेडिकल सर्टिफिकेट्स अशी कागदपत्र आणि अकाउंट क्लोजर फॉर्म म्हणजेच खाते बंद करण्याचा फॉर्म तुम्हाला द्यावा लागतो. मॅच्युरिटी झाल्यावर खातं बंद कसं होणार? खाते उघडल्यापासून 21 वर्षांनी ते आपोआप बंद होतं आणि पैसे तुम्ही बँकमधून काढू शकता. इथे एक गोष्ट लक्षात घ्या, sukanya samriddhi yojana या योजनेचा कालावधी 21 वर्षांचा आहे. लक्षात घ्या, या योजनेच्या नियमानुसार मुलीच्या जन्मापासून ते तिच्या वयाच्या 10व्या वर्षापर्यंत तुम्ही sukanya samriddhi yojana खातं उघडू शकता आणि योजनेअंतर्गत काढलेल्या खात्याला जेव्हा 21 वर्षे पूर्ण होतील तेव्हाच ते पैसे तुम्ही काढू शकता. म्हणजे मुलीला 21 वर्ष पूर्ण होतील तेव्हा नाही, तर मुलीच्या नावावर काढलेल्या खात्याला जेव्हा 21 वर्ष पूर्ण होतील तेव्हा. उदाहरण घ्यायचं झालं तर पहा, माझी मुलगी 8 वर्षांची आहे आणि या 8व्या वर्षी मी तिचं sukanya samriddhi yojana खातं काढलं. ती आता आहे 8 वर्षाची, पुढे आणखी 21 वर्ष म्हणजे झाले 29 वर्ष. म्हणजे माझी मुलगी जेव्हा 29 वर्षांची होईल तेव्हा हे सुकन्या समृद्धी योजनेचं खातं मॅच्युअर होईल. जर तुम्हाला लवकर पैसे हवे असतील तर मुलीच्या जन्माच्या एका वर्षाच्या आत sukanya samriddhi yojana खातं काढून ठेवा. sukanya samriddhi yojana टॅक्स फ्री कशी? या योजनेत केलेली इन्व्हेस्टमेंट ही सेक्शन 80C कलमानुसार एखाद्या विशिष्ट गुंतवणूक योजनांमध्ये टाकलेली रक्कम ही टॅक्स सवलतीसाठी पात्र आहे. या सेक्शन 80Cच्या अंतर्गत दरवर्षी जास्तीत जास्त 1.5 लाखापर्यंतची गुंतवणूक वजा म्हणजे डिडक्ट करू शकता. उदाहरणार्थ, जर तुमचं वार्षिक उत्पन्न 6 लाख असेल आणि तुम्ही सुकन्या समृद्धी योजनेत 1.5 लाख गुंतवलेत तर तुमचा टॅक्स एलिजिबल म्हणजेच करपात्र 4.5 लाख एवढीच रक्कम गृहीत धरली जाणार. दुसरं म्हणजे या योजनेत दरवर्षी मिळणारं 8.2% व्याज हेही पूर्णपणे टॅक्स फ्री. तिसरं असं की मॅच्युरिटी म्हणजे खात्याला जेव्हा 21 वर्षे पूर्ण होतील तेव्हा मिळणारी रक्कम हे सुद्धा टॅक्स फ्री. हे EEE या स्टेटसमध्ये येतं. म्हणजे काय सांगते. पहिला ई, एक्झॅम्प्ट इन्व्हेस्टमेंट, इन्व्हेस्टमेंट टॅक्समधून वगळली जाते. दुसरा ई, एक्झॅम्प्ट इंटरेस्ट, व्याजावर टॅक्स नाही. तिसरा ई म्हणजेच एक्झॅम्प्ट मॅच्युरिटी, जी रक्कम शेवटी मिळणार तीही टॅक्स फ्री. म्हणजेच इन्व्हेस्टमेंट, मिळणारं व्याज आणि मिळणारा रिटर्न सगळंच टॅक्स फ्री. अहो मग वाट कसली पाहताय? आत्ताच जवळच्या पोस्ट ऑफिस, सरकारी बँक किंवा प्रायव्हेट बँकमध्ये सुकन्या समृद्धी योजनेचा फॉर्म भरा. आम्ही ही माहिती पोस्ट ऑफिसच्या ऑफिशियल वेबसाईटवरून घेतली आहे. काही सुधारणा किंवा त्रुटी असतील तर आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Marathi Moodच्या इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजलाही फॉलो करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.